नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? हसताय ना? हसलंच पाहिजे. मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त SUJYA MANE आणि आपण ऐकतोय आपलं मराठी आवडतं पॉडकास्ट ज्याचं नाव आहे खास रे तुझ्यासाठी दिल से फक्त तुझ्याशी मधील सत्र आषाढ तळणं म्हणजे काय रे भाऊ? मित्रांनो, आपली हिंदू धर्म आणि संस्कृती विज्ञानाला कशी धरून आहे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आषाढ तळणं हा आहे. आषाढ तळणं म्हणजे काय? तर आषाढ महिना आला की तळलेले पदार्थ जास्त खाल्ले जातात, यालाच आषाढ तळणं असं म्हटलं जातं. आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेलं असतं. शरीराला दूषित पाणी मिळालं तर आरोग्य बिघडतं. त्यामुळे शरीराला वंगण मिळावे यासाठी तेलकट पदार्थांचा वापर आणि सेवन केले जाते. तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला त्या काळात गरम ठेवण्याचे काम करतात, त्यामुळेच या काळात तळलेले पदार्थ खाल्ले जातात. पावसात अनेकदा आपल्याला चमचमीत असे खाण्याची इच्छा होते. उन्हाळ्यात आधीच आपल्या घरात पापड, लोणची आणि वेगवेगळ्या प्रकारचे वाळण तयार केलेले असते, त्यामुळे बाहेर न खाता घरचे पदार्थ खाण्यासाठी तळणीचे पदार्थ तयार केले जातात. आषाढ महिन्यात गोड पुऱ्या, तिखट मिठाच्या पुऱ्या, कापण्या, राजगिरा लाडू, थालीपीठ, मुगाची भजी, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू, भाजणीचे थालीपीठ, खारे शंकरपाळे, चकल्या, शेव, गुलगुले असे पदार्थ आवर्जून केले जातात. आषाढ महिन्यात चयापचयाची क्रिया ही देखील चांगली असते. आपण खाल्लेले पदार्थ चांगले पचतात, त्यामुळे असे पदार्थ खाल्ले जातात. मित्रांनो, अशाच चमचमीत विषयासह पुन्हा भेटूया आपलं आवडतं चॅनल खास रे तुझ्यासाठी दिल से फक्त तुझ्याशी मध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट आपला होस्ट आणि दोस्तला SUJYA MANEला. Thank you.